नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत अग्निपंख फाऊंडेशन व महादजी शिंदे विद्यालयाच्या वतीनं करण्यात आला गौणगौरव. एन एम एम एस विद्यार्थी व एम पी एस सी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी तसेच अनिल शिंदे व निशिगंधा भगत यांना केले सन्मानित. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यात विविध क्षेत्रात अग्रेसर असलेल्या अग्निपंख फाऊंडेशन या संस्थेच्या वतीनं व महादजी शिंदे विद्यालयाच्या वतीनं एन एम एम एस परीक्षेत उत्तीर्ण झालेले विद्यार्थी व नुकतेच लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रशासक निशिगंधा भगत मॅडम यांचा व गटशिक्षण अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेले अनिल शिंदे यांचा गुणगौरव जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख साहेब यांच्या हस्ते महादजी शिंदे विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. अग्निपंख फाऊंडेशन ही सामाजिक संस्था शैक्षणिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र झटत आहे. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे यांच्यासह त्यांचे सहकारी कष्ट घेत आहेत. या प्रसंगी सौ मनीषा काकडे, सौ विजया लंके, संजय लाकूडझोडे, नवनाथ खामकर, नवनाथ दरेकर, गोपाळ डांगे आदी विश्वस्त उपस्थित होते. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बोर्डे साहेब, N T Pawar sir, Wagh sir हे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी महादजी शिंदे विद्यालयाचे प्राचार्य भुजबळ सर हे होते. सूत्रसंचालन दत्ताजी जगताप यांनी तर आभार प्रदर्शन संजय लाकूडझोडे यांनी केले. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना सत्कार मूर्तींनी आपले मनोगत व्यक्त केले.
अ, नमस्कार, अ, माझं नाव तुषार नामदेव खेतमाळीस. आज या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशनच्या द्वारे आयोजित अ, महादजी शिंदे विद्यालय येथे जो आमचा अ, सत्कार केला त्याबद्दल मी प्रथमतः अग्निपंख फाउंडेशन आणि महादजी शिंदे विद्यालय यांचा मनपूर्वक आभारी आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी तुषार आवटी आणि दत्ता धायगुडे यांचाही सन्मान झाला, त्यांच्या वतीने मी आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले न्यायमूर्ती मुजीब शेख साहेब, त्याचबरोबर पुष्पगंधा मॅडम ज्या या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून कार्यरत आहेत, अ, ते या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर अ, माननीय अ, माजी अ, ग- अ, सेवानिवृत्त अ, गटशिक्षण अधिकारी शिंदे साहेब यांचाही अ, या सेवानिवृत्तीमुळे कार्यक्रम होता. अ, आणि या ठिकाणी मला असं सांगावं वाटतं की अ, श्रीगोंद्यात अग्निपंख फाउंडेशन श्रीगोंद्याच्या बरोबर आजूबाजूलाही खूप मोठं कार्य करते. अ, गुणवंतांचा खरा सन्मान जर कोण करत असेल तर मला वाटतं अग्निपंख फाउंडेशन करते. अ, प्रत्येक वेळेस श्रीगोंद्यात अ, जे जे विद्यार्थी यशस्वी होतात त्यांना बोलून त्यांचा अ, यथोचित सत्कार सन्मान करून त्यांना भावी वाटचालीस अ, शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर अनेक सामाजिक उपक्रमांतही अग्निपंख फाउंडेशनचं कार्य चांगलं आहे. म्हणून मी प्रथमतः अग्निपंख फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत बाळासाहेब काकडे त्यांचा नेहमी आभारी आहे. प्रत्येक वेळेस ते जे कार्यक्रम असेल तर सर्वांना मिळून मिसळून कशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम होत आहे या ठिकाणी त्यांचं लक्ष असतं, त्यामुळे मी सर्वांचा आभार आहे. त्याचबरोबर माझी जी शाळा आहे महादजी शिंदे शाळा, या ठिकाणीच मी शिकलो. त्या शाळेने मला सन्मानाला बोलवलं.
अ, हा माझा मला वाटतं सगळ्यात मोठा सन्मान आहे. त्यामुळे मी सर्व अ, शिक्षक वृंदांचं, मला ज्यांनी घडवलं मग पाचवी ते दहावीपर्यंत, त्यांचाही आभारी आहे. श- शाळेचे प्राचार्य भुजबळ सर यांनी मला बोलवलं, त्यांचाही मी खूप खूप आभारी.
आज रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे शाळेमध्ये अग्निपंख पंख फाउंडेशन आणि शाळेच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ इथं आयोजित केलेला होता आणि एम पी एस सीमध्ये राज्यस्तरावर यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचाही इथे सत्कार करण्यात आला. शिवाय सेवानिवृत्त अनिल शिंदे सरांचाही सत्कार करण्यात आला. खरं तर अग्निपंख फाउंडेशनचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श राहावा किंवा त्यांचं काही यश मिळालंय त्यांना तर त्यांचंही कौतुक व्हावं आणि त्यातून त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या सोबत्यांच्या यशामधून बाकी विद्यार्थ्यांना पण प्रेरणा मिळावी. हा अतिशय चांगल्या उद्देशाने आयोजित केलेला छोटासा आटोपशीर पण अतिशय सुंदर असा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. खरंच हा कौतुकास्पद उपक्रम त्यांनी केलेला आहे.
आज या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशन, दक्ष फाउंडेशन, न्यायमूर्ती आदरणीय शेख मुजीबजी शेख साहेब, मुख्याधिकारी आदरणीय भगत मॅडम, रयत संकुल, रयतचे प्राचार्य असतील, दोन्ही शाळांचे सर्व प्रा यांच्या माध्यमातून आज या तालुक्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी, जे आता एम पी एस सीमध्ये प्रथम आलेले आहेत किंवा त्यांना निवड झालेली असे विद्यार्थी, या शाळा ज्या अनेक उपक्रम चालवतात त्यामध्ये एन एम एम एस या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गौरव या अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आदरणीय न्यायमूर्तींनी या विद्यार्थ्यांना भविष्यात कसं काय आपलं जीवन जगावं याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे या फाउंडेशनचं एक सातत्यानं काम चालू असतं. त्या फाउंडेशनचे सर्वे सर्व बाळासाहेब काकडे यांच्या माध्यमातून हे जे युनिट काम करतं, हे युनिट अगदी समाजातील तळागाळातील व्यक्तींना आधार देण्याचं काम करतं, जे नवागत आहे त्यांचं स्वागत करतं आणि ज्यांना गरज मदतीची गरज आहे अशांना मदतीला मदत देऊन एक समाजापुढे एक आदर्श निर्माण करण्याचं काम हे अग्निपंख फाउंडेशन करत असतं. त्यांना धन्यवाद. आणि या कार्यक्रमामध्ये या पत्रकार बांधव म्हणून जे आहेत दत्ताजी जगताप असतील, आप्पासाहेब कुलकर्णी असतील आणि इतर जे सर्व तालुक्यातील जे पत्रकार बांधव आहेत हे सुद्धा समाजाला एक चांगली दिशा देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मी माझ्या वतीनं या सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ह्या ज्या मुलं आहेत ह्या मुलांना एक पुढे आदर्श किंवा ह्या मुलांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भविष्यात काय केलं जातं, नुसतं आपण पुस्तकात पाहण्यापेक्षा प्रत्येक प्रत्यक्षात त्यांना हे समोर उदाहरणं दाखल काही मुद्दे जर पाहायला भेटले तर त्यांच्या जीवनामध्ये एक चांगले कलाटणी भेटण्याचा हा एक मार्ग आहे असं मला वाटतं. म्हणून मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी अग्निपंख फाऊंडेशन हे सर्व युनिट यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
समय सूचकता दाखवत अग्निपंख फाऊंडेशन नेहमीच विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्याचं काम करत असतं. या कार्यक्रमाचा समारोप मास्टर अनिल ननवरे यांनी सॅक्सोफोनवर राष्ट्रगीत गाऊन करण्यात आलं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.